नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मुंबईला आल्यामुळं सकाळ जरा उशिराच झाली. घरातली कामं आवरली आणि दुपारच्या जेवणासाठी छान अशा चपात्या केल्या, पापड तळले आणि दोन बेसनाचे पोळे काढले होते आणि डाळ भात बनवला आणि गावाहून आंब आंबे आणले होते ते छान असे कट करून घेतले. छान असं जेवण केलं आणि शिवण्याला आंबे आप्पे खायचे होते म्हणून म्हटली मला आप्पे खायचे, मग ते छान असं तांदूळ आणि डाळ भिजत घातली. बघा किती कंटाळा आला या दोघांना. झोपून आंबे खाते आणि एक पार झोपूनच टी व्ही पाहतोय, उठायचं नावच घेत नाही. नंतर ना म्हटलं चला तुम्हाला गार्डनला घेऊन जाते. घरातून बाहेर पडल्यावर जरा बरं वाटलं. ढग चालले होते.
गावाला ढग गावाला जाऊन मुंबईला आले.
शिवण्या काय बोलते ऐका. हा काय म्हणून चाललेत काय ते?
हा. आता दुबईला चालले.
आ दुबईला.
दुबईला चालले.
तर ना मला म्हटली माझ्या संग खेळायला कोण नाही, चल माझ्याबरोबर पकडापकडी खेळ. मग दोघींनी पकडापकडी खेळली आणि श्लोक दादाला कोणतरी भेटलं, तो त्यांच्याबरोबर क्रिकेट खेळत होता. त्याचं क्रिकेट खेळून झालं आणि घरी निघालो. एका खांबळ्याच्या बाजूला ग्रिल लावलेली होती. त्याला म्हटलं दादा याच्यात बॉल गेल्यावर कसा काढत असेल रे? मला म्हणतो थांब तुला दाखवतो. बाजूनी दरवाजा होता, मला माहितीच नव्हता. नंतर ना घरी आलो, चौघांनी छान असा चहा घेतला. गावाहून आळूची पानं आणली होती. आपल्याकडं फ्रीज नाही म्हटलं त्यांना बनवूनच टाकलं पाहिजे. पानं छान धुवून घेतली आणि आळूच्या वड्या तयार केल्या. नंतर ना जे तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती ते वाटून घेतलं. थोडंसं डाळ आणि तांदूळ उरवलं होतं, त्यामध्ये थोडीशी मिरची, कोथिंबीर आणि जिरं टाकलं. ते वाटण वेगळं ठेवलं. वाटण होतंय तोपर्यंत वड्या छान शिजल्या होत्या. श्लोक बोलला मला दाद्याशी बोलायचं आहे, करमत नाही. दाद्याला व्हिडिओ कॉल केला, त्याच्याशी गप्पा मारत बसला. जेवणामध्ये मी आज छान असं चपात्या बनवल्या होत्या. जे डाळ तांदूळ वाटून घेतलं होतं त्याचे छान असे भजी काढले. एक आळूची वडी तळली आणि एक आळूची वडी भाजली. श्लोकला भाजलेली वडी पाहिजे होती आणि दुपारची डाळ भात होतेच आणि थोडीशी कांद्याची चटणी बनवली. तर असं होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका.